शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार नऊशे ऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार नऊशे पंच्याऐंशी रुपयांचा एक भाव परभणीमध्ये कापसाला मिळाला आहे. आपल्याकडे परभणीची तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार नऊशे नव्वद रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार नऊशे नव्वद रुपये. सरासरी कापूस भाव होता सात हजार नऊशे साठ रुपये. फरदड कापसाला पाच हजार सहाशे ते सहा हजार सहाशे साठ रुपयापर्यंतचा भाव परभणीमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.